नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ खास त्या लोकांसाठी आहे जे परदेशात स्थायिक आहेत किंवा ज्यांना परदेशातील स्थळ शोधायचं आहे, परदेशात जाऊन संसार थाटायचा आहे. स्वप्नपूर्ती विवाह पुणे व सांगली या विवाह संस्थेने आपल्या सर्वांसाठी एक अतिशय महत्वाची गोष्ट समोर आणली आहे. परदेशात वास्तव्य असणाऱ्या व परदेशात जाण्याची इच्छा असणाऱ्या ब्राह्मण वधूवरांसाठी एक ई विशेषांक लवकरच प्रकाशित केला जाणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या ई विशेषांकामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे. एक, कलरफुल प्रोफाईल्स. या ई विशेषांकात प्रत्येक वधूवराचे फोटो असणार आहेत आणि तेही ब्लॅक अँड व्हाईट नाही तर कलर्ड, ज्यामुळे तुम्हाला समोरच्या व्यक्तीबद्दल एक प्राथमिक अंदाज मिळवणं अधिक सोपं जाईल. दोन, भरपूर वधूवर प्रोफाईल्स. यात केवळ काही मोजकी स्थळं नसून भरपूर वधूवर प्रोफाईल्सचा समावेश असणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या पसंतीनुसार योग्य जोडीदार निवडण्यासाठी अनेक पर्याय मिळतील. तीन, थेट संपर्क. सर्वात महत्वाचं म्हणजे प्रत्येक वधू किंवा वराचा किंवा त्यांच्या पालकांचा संपर्क क्रमांक या विशेष अंकात दिलेला असणार आहे. त्यामुळे तुम्हाला कोणावरही अवलंबून न राहता थेट संवाद साधता येईल. चार, डिजिटल सुविधा. हा विशेष अंक तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवला जाईल. त्यामुळे तुम्ही जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात असला तरीही एका क्लिकवर तुम्हाला ही माहिती उपलब्ध होईल. तुम्हाला जर हा ई विशेषांक ईमेलद्वारे हवा असेल तर ते देखील अरेंज करता येईल. येत्या 10 तारखेला म्हणजेच 10 फेब्रुवारी 2026 रोजी हा ई विशेषांक प्रकाशित होणार आहे. जर तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव किंवा तुमच्या मुलाचं नाव किंवा तुमच्या मुलीचं नाव या ई विशेषांकामध्ये समाविष्ट करायचं असेल तर ही एक तुमच्यासाठी उत्तम संधी आहे. नोंदणीची शेवटची तारीख आहे 8 फेब्रुवारी 2026. नोंदणी करायची असल्यास 9767501291 या स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर कॉल करून तुम्ही तुमचे डिटेल्स देऊ शकता किंवा व्हॉट्सअपद्वारे देखील शेअर करू शकता. अगदी अल्प दरात तुम्हाला अनेक उच्च शिक्षित आणि परदेशातील स्थळांची माहिती घरबसल्या मिळणार आहे. म्हणून ही संधी गमावू नका. पुणे परिसरातील नागरिक प्रत्यक्ष भेटीसाठी त्यांच्या ऑफिसलाही जाऊ शकतात. त्यांचा पत्ता आहे 756 सदाशिव पेठ, DK chambers, दुसरा मजला, कुमठेकर रोड, हॉटेल स्वीट होम जवळ, पुणे 30. तर वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा आणि आपल्या स्वप्नातील जोडीदार शोधण्याच्या प्रवासाला सुरुवात करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा, जेणेकरून गरजू वधूवरांना याची मदत होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शन मध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन देखील क्लिक करा. जय हिंद, जय भारत.